दिंडोरी लोकसभेचे उमेदवार तुळशीराम खोटरेंना मत देण्याचे आवाहन बहुजन समाज पार्टीचे नांदगाव विधानसभा अध्यक्ष प्रवीण डी पगारे यांनी केलंय. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं लोकसभा निवडणूक 2024साठी दिंडोरी लोकसभेसाठी प्राध्यापक तुळशीराम खोटरे यांची उमेदवारी कायम केलेली असून त्यांची निशाणी हत्ती आहे. सदरचे उमेदवार उच्च शिक्षित असून PhD धारण केली आहे. त्यांनी यापूर्वी आदिवासी तथा बहुजन समाजातील पीडित घटकांचा आवाज उठविण्यासाठी मोठ्या संख्येनं आंदोलने, सत्याग्रह यासारखे आंदोलन करून वंचित घटकांना वेळोवेळी न्याय मिळवून दिलाय. तरुण, तडफदार, सुशिक्षित उमेदवार आहेत, तरी त्यांना बहुसंख्येनं नांदगाव विधानसभेतून मताधिक्यानं निवडून देऊ असा निर्धार बहुजन समाज पार्टीचे नांदगाव विधानसभा अध्यक्ष प्रवीण डी पगारे, नांदगाव विधानसभा उपाध्यक्ष दीपक गायकवाड, महासचिव विकास लहिरे, मनमाड शहराध्यक्ष गौतम गायकवाड, उपाध्यक्ष राजू ठेंगे, महासचिव कैलास गायकवाड, कोषाध्यक्ष बाळू आहिरे, BVF Balu Ahire, Shaligram Nikam, Vilas Ahire, Rajabhau Patil, Somnath Lehire, Gorakh Ahire, Raju Slodar, Kailas Lahire, Laxman Chavan, Sagar Tribhuvan, Keshav Pawar, Naresh Jadhav, Santosh आदींनी निर्धार व्यक्त केलाय.
प्राध्यापक तुळशीराम चिमण खोटरे, बहुजन समाज पार्टी या राष्ट्रीय पक्षाच्या दिंडोरी लोकसभेमधून उमेदवारी करत आहोत. ही जागा आदिवासी राखीव असून या ठिकाणी उमेदवारी करण्याची संधी बहुजन समाज पार्टीच्या आदरणीय सुप्रीमो बहन मायावती, प्रदेशाध्यक्ष आदरणीय गोनोरे साहेब, प्रदेश महासचिव आदरणीय तायडे साहेब, नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय काळे अरुणजी काळे साहेब, सर्व नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, दिंडोरी या विधानसभेतील सर्व माझे पदाधिकारी, या सर्वांना मी मानाचा जय भीम, जय आदिवासी करतो. बहुजन समाज पार्टी ही विचारधाराने चालणारी पार्टी आहे. मान्यवर कांशीराम, बिरसा, फुले, शाहू, आंबेडकर या महामानवांच्या विचाराने चालणारी राष्ट्रीय पातळीवरची अत्यंत प्रभावी अशी मोठी पक्ष, तिसऱ्या क्रमांकाची ही पार्टी असून सर्व समावेशक समाजाला घेऊन जाणारी ST, SC, OBC, अल्पसंख्याक, वंचित, शोषित या सर्वांना सोबत घेऊन विकासाच्या दृष्टीने त्यांच्यासाठी योग्य असे ध्येय धोरण राखणारी अशी बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय पार्टीच्या तिकिटावर मी आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने दिंडोरी लोकसभेमध्ये उमेदवारी करीत आहोत. माझ्या या दिंडोरी लोकसभेच्या निर्वाचन क्षेत्रामध्ये अत्यंत बिकट समस्या आहेत. त्यामध्ये आरोग्याच्या, शिक्षणाच्या, त्याचप्रमाणे रस्ते, वीज या अत्यंत मोठ्या समस्या आहेत. आज या ठिकाणी ज्या काही नामदार आदरणीय भारती पवार जी आहेत, या ठिकाणी जे प्रतिनिधित्व करीत आहेत, त्या केंद्रामध्ये राज्याच्या केंद्रीय म्हणजे कुटुंब कल्याण मंत्री असूनही आजही त्या ठिकाणी आदिवासींमध्ये कुपोषणाने माणूस मरत आहेत, बेरोजगार मोठ्या प्रमाणात आहे, शिक्षणाची मोठी समस्या आहे. आदिवासींसाठी असलेली जी काही संविधानाने देण दिलेली असलेली पेशा भरतीवर बंदी आहे, पेन्शनसाठी आजही लोकांना रस्त्यावर उतरावं लागत आहे. आजही दिंडोरी लोकसभेमध्ये कांदा प्रश्नावर त्याच्यावर निर्यात बंदी उठवलेली नाही. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी, वंचित, शोषित सर्व लोकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावे आहे. यामुळे या ठिकाणी दिंडोरी लोकसभेला सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या आदिवासींना बहुजन समाज पार्टीच्या वतीने एक संधी दिलेली आहे. ही संधी केवळ प्राध्यापक डॉक्टर तुळशीराम खोटरेंना नव्हे तर सर्व आदिवासी, SC, ST, OBCना सन्मानाने आपल्या समस्या सोडवण्यासाठी दिलेली ही जबाबदारी व प्रतिनिधित्व दिलेले आहे. मी आत्मविश्वासाने पूर्ण नम्रतेने सांगू इच्छितो की या वेळेस दिंडोर लोकसभेमध्ये बहुजन समाज पार्टीचा उमेदवार प्रचंड मताने निवडून येणार यात शंका नाही. कारण यामध्ये का निवडून येईल याचं पण उदाहरण देतो. आज रस्त्याच्या प्रश्नासाठी कोणी लढलेलं नाही. आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जेव्हा लोक रस्त्यावर उतरतात, कधी जे काही आज नेतृत्व करतात ते कधी त्यांच्या सोबतीला आले नाहीत. मग ते माजी खासदार असतो किंवा आता विद्यमान जे काही ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व करण्यासाठी फॉर्म भरले, हे समाजासाठी आजही कधीही रस्त्यावर समाजासाठी उतरले नाही, ही मी ठामपणे सांगतो. परंतु हा तुळशीराम खोटरे, प्राध्यापक तुळशीराम खोटरे 19 दिवस या सर्वसामान्य लोकांसाठी आमरण उपोषण करून लोकांचे शिक्षण, रोजगार, बेरोजगार विद्यार्थ्यांना न्याय मिळावा यासाठी उपोषण करून रस्त्यावरची लढाई लहान म्हणजे विद्यार्थी दशेपासून मी लढत आहे. मला पूर्ण विश्वास आहे, आत्मविश्वासाने सांगतो की यावेळेस ह्या दिंडोरी लोकसभेमध्ये पर्यायी म्हणून बहुजन समाज पार्टी हत्ती हे चिन्हाला प्रचंड बहुमत आदिवासी समाज तर करणारच हो, यात शंका नाही, कारण त्या आदिवासी समाजाचा मी एक कार्यकर्ता आहे. परंतु ह्यावेळेस ST, SC, OBC, माझा मराठा बांधव, माझा मुस्लिम बांधव सुद्धा ह्या हत्ती या निशाण्याला मतदान करेल यात शंका नाही. कारण संविधान वाचेल तर देश वाचेल या तत्वानुसार आज देशामध्ये धर्मांध शक्ती मोठ्या प्रमाणात आहेत. या दोन गटामध्ये भांडण लावून तिसऱ्याचा लाभ करणं, आता सर्वसामान्य नागरिक जनता सुशिक्षित झालेला आहे. कोण कुठे काय करतात. ज्या देशाला स्वतंत्र होऊन 76 वर्ष झाले, 57 वर्ष जे काही काँग्रेसने सत्ता भोगली तरी शेतकऱ्यांसाठी MSP लागू केले नाही. जे 19 वर्ष जे काही BJP सरकारांनी सरकार चालवलं, आजही शेतकऱ्यांचे प्रश्न जैसे तसे आहे, शिक्षणाची अवस्था तशीच आहे, आरोग्याची अवस्था तशीच आहे. म्हणून जे काही आज राष्ट्रीय पातळीची 3 नंबरची आदरणीय सुप्रीमो बहन मायावती यासारखा एक पर्याय आणि पर्यायी PM हा देशासमोर सर्वसामान्यांना जाणीव आहे का जर का देश चालवायचा असेल तर बसपाच्या सुप्रीमो आदरणीय बहन मायावतीशिवाय पर्याय नाही. हे सर्वसामान्य जनतेला ओरडून सांगण्यापेक्षा सर्वसामान्य लोकांच्या अंतःकरणात आहे. म्हणून मी ताटमानेने आणि नम्रतेने सांगतो, येणारा काळ हा बहुजन समाज पार्टीचा असेल. महाराष्ट्रात तर निवडणारच हो, परंतु देशात सर्वाधिक शक्तीने बहुजन समाज पार्टीचे खासदार निवडून येते आणि केंद्रात बहुजन समाज पार्टीचं सत्ता बनेल. म्हणून वोट हमारा सत्ता तुम्हारी नहीं चलेगी ह्या हेतूने आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय आणि बाबासाहेबांच्या विचाराने चालणारी, बिरसा फुले शाहूंच्या विचाराने चालणारी ही अत्यंत सर्व समता मुबलक, सर्वांना समावेशक असणारी बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांनी निवडून द्यावं ही आपल्या माध्यमातून आपणास विनंती करीत आहोत. जय भीम, जय आदिवासी, बहुजन.
प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.